पुण्यातील वाघोली परिसरात शोले स्टाईलनं आंदोलन करून एका तरुणानं सगळ्यांचं लक्ष वेधलं. पण तरुण पाण्याच्या टाकीवर नाही तर थेट टॉवरवर चढला. या घटनेनं परिसरात काही वेळासाठी खळबळ उडाली होती. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तरुणाला टॉवरवरून खाली उतरवले. मात्र यावेळी पोलिसांची चांगलीच दमछाक उडाली. अमोल धोत्रे असं या तरुणाचं नाव असून या तरुणानं गावात मोठा गोंधळ घातला. आम्ही गावरान जागेत राहतो, आम्हाला आमची जागा नावावर करून पाहिजे, या मागणीसाठी तरुण टॉवरवर चढला असल्याचं समोर येत आहे. आपण महसूल मंत्र्यांचं लक्ष वेधण्यासाठी हे सर्व केल्याचं तरुणानं सांगितलंय. तरुण जेव्हा गावातील एका टॉवरवर चढला तेव्हा त्याला पाहण्यासाठी गावकऱ्यांची मोठी गर्दी जमली होती. यामुळे काही वेळ रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी देखील निर्माण झाली होती. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि तरुणाला खाली येण्यासाठी विनंती केली. मात्र तरुणानं त्यांचं ऐकलं नाही. काही वेळानंतर तो खाली आला. तरुणाला पोलिसांनी ठाण्यात नेण्यात आलं. नंतर काही वेळानंतर तरुणाला सोडून दिलं. मात्र सोडून दिल्यानंतर तरुण पुन्हा टॉवरवर चढला. पोलिसांनी पुन्हा घटनास्थळी धाव घेत त्याला खाली उतरवले. सुमारे दोन ते तीन तास हा सर्व प्रकार सुरू होता. दुसऱ्यांदा तरुण वर गेल्यानंतर त्याला खाली उतरवण्यासाठी पोलिसांची चांगलीच दमछाक उडाली.